नमस्कार, मी श्याम अर्जुन भोसले, श्री छत्रपती शिवाजी ज्युनियर बेसिक स्कूल सगरोळी या प्रशालेमध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेमध्ये सुरुवातीला चोवीस संचांचे संगणक दालन होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान मिळवण्यासाठी खूप वेळ कमी मिळायचा. मुलांची शाळेतील वाढती संख्या आणि उपलब्ध संगणक संच यामध्ये तफावत होती. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना संगणक शिकायची इच्छा होती, अशी मुलं संगणकीय ज्ञानापासून वंचित असायचे. कारण केवळ चोवीस संच असल्यामुळे मुलांना सराव करण्यासाठी खूप कमी वेळ मिळायचा. यामुळे विद्यार्थी संगणकीय ज्ञानापासून दूर ढकलले गेले. परंतु सुदैवाने दृष्टी एच आर सी मुंबई यांनी आम्हाला ही पन्नास दालनाची भव्य अशी सुसज्ज अशी संगणक दालन उभा करून दिले. त्यामुळे याचा आम्हाला खूप अभिमान आणि आनंद होत आहे, कारण आमचे विद्यार्थी संगणकीय ज्ञान मिळवण्यासाठी खूप उत्सुक आहेत. विद्यार्थ्यांना संगणक म्हटल्यानंतर त्यांच्या तोंडावरील आनंद, उत्साह हे पाहण्याजोगे असते. यानंतर आता या उपलब्ध सं कम्प्युटर लॅबचा आम्ही अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये वापर करू. विद्यार्थ्यांना संगणकीय साक्षर तर विद्यार्थी आहेतच, परंतु संगणकामधील वेगवेगळे ॲडव्हान्स जे कोर्स आहेत ते विद्यार्थ्यांना आम्ही शिकवू. त्यांना या शाळेतून बाहेर पडताना ते शंभर टक्के संगणक साक्षर होऊन संगणकातील ॲडव्हान्स कोर्स शिकूनच बाहेर पडतील, अशी मी तुम्हाला या ठिकाणी हमी देतो आणि परत एकदा दृष्टी एच आर सी मुंबई यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.